आज या ठिकाणी धुमाळवाडी गावामध्ये महाविकास आघाडीचे आपले तरुण तडफदार उमेदवार माननीय अमितदादा भांगरे यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा होत आहेत. या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय अजितराव नवले, आदरणीय संपत नायकवडी सर, आमचे प्रमोदजी मंडलिक, सुरेशजी खांडगे सर, शेंगाळ सर, विलासराव शेवाळे, बबनरावजी तिकांडे, त्यानंतर दिलीपराव मंडलिक, आमचे कारखान्याचे माजी चेअरमन प्रकाशराव मालुंजकर, बाळासाहेब शेटे, भाऊसाहेबजी थोरात, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख शिवाजीराव शेटे, रमेश चौधरी आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या ठिकाणी समोर बसलेले माझे ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि हे मतदान अमितदादा भांगरे यांची निशाणी आहे तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस, त्यांचं एकच नंबरला नाव आहे, एक नंबरला चिन्ह आहे, चिन्हा शेजारी बटन आहे. आपण एक नंबरचं बटन दाबून आपल्या धुमाळवाडीचा जो काही इतिहास आहे, जसं अमितदादा मी राजकारणात आलो आहे त्या दिवसापासून ह्या धुमाळवाडी गावानं शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, त्यांच्या विचाराबरोबर जो माणूस आहे त्याच माणसाला ह्या धुमाळवाडी गावातील सर्व मतदार बंधू बहिणी त्या उमेदवाराला आशीर्वाद दिला आहे. आजपर्यंत हा इतिहास आहे धुमाळवाडीचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी महाविकास आघाडीचा.
आणि म्हणून तुम्ही आता आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात असतील, ह्या तीन नेत्यांच्या आघाडीचे उमेदवार आहात. त्यामुळं मला तर असं वाटतंय की ह्या धुमाळवाडीमध्ये तुम्हाला काही कमी मतं पडतील असं मला वाटत नाही. कारण त्याचं असं आहे की 2019ला या ठिकाणी आमच्या धुमाळवाडी गावातील सर्व मतदारांनी, खांडगे सरांनी सांगितलं, ज्या आमदाराला मतदान केलं त्या आमदारांनी आमच्या गावात एक 25 लाखाचा सभामंडप दिला. त्यानंतर रस्त्याचं उद्घाटन होतं, उद्घाटनाला आमदार साहेब बोलावले आणि त्या बोर्डावर लिहिलं होतं, आमच्या गावासाठी 500 लक्ष रुपये निधी दिला. मी त्याच वेळेस त्यांना विचारणार होतो, 500 लक्ष म्हणजे किती झाले? 5 कोटी. मग मी 82च्या अधिकाऱ्यांना फोन केला, आमच्या गावच्या रस्त्याला किती पैसे दिले? ते म्हणले तुमच्या गावचा रस्ता 1 कोटी 65 लाख रुपयाचा रस्ता आहे. मग त्यांना रस्ता विचारला, कुठून रस्ता आहे? त्यांनी सांगितलं वैदवाडीपासून तर दिवीपर्यंत. मित्र, वैदवाडीपासून रस्ता सुरू झाला, तिथं तो अकोल्याचा भाग आहे, नायकोडी, ITI college, त्यानंतर नवलेवाडीचा भाग आहे, नंतर शिवाजीनगर आहे, बारामंगल आहे. आपल्या धुमाळवाडीच्या पाटेपर्यंत तो आपला रस्ता नाही.
तो रस्ता दिलाय सगळ्या अकोला शहर नवलेवाडीच्या गावासाठी, विभागासाठी. मग आपला रस्ता धुमाळवाडीची पाटी ते फक्त रस्ता झाला आहे आपला देवीपर्यंत. म्हणजे आपल्या गावाला 30 ते 4, 20 ते 25, 30च लाख रुपये आपल्या रस्त्याला आलेत. खरा जो रस्ता होता देवीपासून ते गोपाळ फाटा रस्ता, या रस्त्याची काय अवस्था आहे? आणि तुम्ही सांगायचा 500 लक्ष आम्ही रस्त्याला निधी दिला, हे बंडल मारण्याचं काम याच ठिकाणी एक 4-5 दिवसापूर्वी या आमदारांनी केलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, हा जो सभामंडप दिला आहे हा 25 लाखाचा आहे. त्याच सभामंडपाला मी 10 लाख रुपये दिले. शिवसेनेच्या खासदाराकडून 10 लाख रुपये त्या सभामंडपाला आमचे. नुसता तो काय 25 लाखाचा नाही, 35 लाखाचा मंडप झालेला आहे. त्या ठेकेदारांनी नाव टाकलं नाही. साहेब म्हणले मग आचारसंहिता झाला का तुमचं शिवसेनेच्या खासदाराचं नाव टाकून घेऊ. त्यानंतर 2 वेळा देवीपासून 10-10 लाख रुपयाच्या 2 वेळा मी शिवसेनेच्या खासदाराकडून 20 लाख रुपये 2 वेळा त्या डांबरीकरण केलं. म्हणजे अशा प्रकारचं आपण काम करायचं, पण ह्या आमदारांनी आपल्याला फार गावाला एवढं मतदान त्या तुलनेमध्ये निधी दिलेला नाही. आमच्या गावची इथं दिंडीचे अध्यक्ष बसलेले भाऊसाहेब धुमाळ, रखमादादा धुमाळे, नंतर दामू अण्णा आहे, त्यानंतर भानदास बाबा आहे, अमित दादा, आमच्या या दिंडीच्या सगळं लोकांनी आमच्या पंढरपूरला डॉक्टर साहेब 20 लाखाची जागा घेतली. मग ती 20 लाखाची जागा घेतल्यानंतर तिथं खोल्या बांधायच्या आम्हाला. ते म्हणले मग आता आमचे पुतणेच प्रशांत धुमाळ त्या राष्ट्रवादीचे सरचिटणीस आहे, त्यांना वाटलं आपल्या गावच्या सगळं भजनी मंडळाचं सगळं दिंडीवाल्यांचं काम आहे, चला आमदार साहेब थोडी आपल्याला मदत करतील. ते गेले त्या ऑफिसला, कमीत कमी 15-20 सगळे वारकरी होते. तिथे गेले आणि सांगितलं, आमदार साहेब आम्ही जागा घेतली आमच्या गावाने 20 लाखाला, पण आता तिथं आम्हाला खोल्या बांधायचं आहे. ज्यावेळेस आमची पंढरपूरला दिंडी जाते तिथं राहायची सोय होत नाही, तिथं जर खोल्या जर बांधल्या तर आपल्या अकोला तालुक्यातील कोणताही वारकरी गेला तर तिथं त्याची 4-8 दिवस राहायची व्यवस्था होईल. यांनी जर असं वाकड्या नजरेने पाहिलं तर आमच्या पुतण्यालाच बोलायला लागला. आता विचार करा, स्वपक्षाचा माणूस जर चांगल्यासाठी घेऊन आलाय, आमच्या पुतण्यालाच बोलला. नंतर मग आमच्या रखमादादा बावला म्हणे, तुम्हाला अंडर पॅन्डर म्हणेलच घ्यायचे राहिले बा. आता मला याला विचारायचं यार, जर अंडर पॅन्डर म्हणेल आम्ही आमच्याच पैशाचे घेऊन घालतोय, तो का आमच्या गावाला कोणाला अंडर पॅन्डर म्हणेल घेऊन दिली? म्हणजे एवढा खालच्या दर्जाचा माणूस जेव्हा वर्गणीवर उभा राहून निवडून आलाय, आता टक्केवारीनं 200 कोटीचा मालक झाला आणि तो आमच्या धुमाळवाडीला हेलकाय निघाला. अरे या धुमाळवाडीमध्ये शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचे विचार असणारे गाव आहे, तुझे आम्हाला रुपयाची गरज नाही. पण अशा पद्धतीनं खालच्या भाषेत आमच्या वारकऱ्याला, आमच्या धुमाळवाडी लोकांना, धुमाळवाडीच्या ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने बोलू नको. त्या दिवशी या ठिकाणी सभा झाली. खरं तर आमचे 2-3 वारकरी निघाले होते त्याला विचारायला, दादा अमित दादा, पण बुवा लोकशाही आहे, तो त्यांनी म्हणाय नको का माझी सभा धुमळवाडीत उधाळली, म्हणून मी त्यांनाच म्हणलं जाऊ द्या, आपल्या अमितदादांच्या सभेत त्याला आपण काय उत्तर द्यायचं ते देऊ. म्हणून तुम्ही आम्ही एवढा सत्यानं उन्माद झालेला माणूस कोणालाच घेत नाही. आता इथं अजित नवले डॉक्टर साहेब बोले बसलेले, खांडगे सर पाठीमागच्या वेळेस सगळे नेते कार्यकर्ते त्याच्याबरोबर होते, पण आता कुणीच राहिलं नाही, एकटाच निघालाय. मग कुठं निघालाय त्याला माहीत नाही कुठं चाललाय, नुसता वाऱ्यासारखा पळतोय. मागं माणूस आहे का डुकार आहे का कुत्रू आहे काहीच पाहत नाही, कोणालाच मुजीत नाही. आपल्या गायकर साहेबांचं उदाहरण दिलं, बहुजन समाजाचा तर त्याला एवढा राग आहे, प्रचंड जातीवादी माणूस आहे. या जातीवादी माणसाला 20 तारखेला आपल्याला गाडायचे, मग आणायचं कोणाला? अमितदादा भांगरे एक 28 वर्षाचा तरुण आहे मित्रांनो, परदेशात गेलाय, शिक्षण घेतलंय, शिकून आलाय, अत्यंत हुशार, ज्याच्याकडं विकासाचं विजन आहे. स्वर्गीय अशोकराव भांगरे वडिलांचा वारसा आहे. 25-30 वर्ष अशोकरावने या तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक लढवली आणि 2019ला पवार साहेबांक मिटिंग झाली. आणि विचार करा, पवार साहेबांनी भांगरे साहेबांना विचार, भांगरे साहेब एकास एक करायची, काय करायचं? भांगरे साहेब म्हणे, साहेब ज्या तालुक्यामध्ये जर परिवर्तन करायचं असेल मी थांबायला तयार आहे. किरण लहामट्याला उमेदवारी द्या. किरण लहामटे म्हणले, मी 5 वर्षे एवढी मी उमेदवार आमदारकी घेतो, पुढल्या वर्षी मी माघार घेऊन तुम्हाला तिकीट द्यायला सांगेल. अरे हा पठ्ठ्या जसा आमदार झाला आहे, लगेच भांगरे साहेबांना वाईट बोलायला सुरुवात केली, भांगरे परिवारावर कट धरायला सुरुवात केली. असा हा शब्द न पाळणारा माणूस आपल्याला आता 20 तारखेला याला घरी पाठवायचे. या धुमळवाडीच्या विकास कामांची चर्चा केली पाहिजे. साधारण वरतीला वड्याला आपल्याला या वड्याला पाणी आणायचं होतं. हे भाऊसाहेब धुमाळ असतील, सगळे ग्रामस्थ आले, ते म्हणे काहीतरी करा. कारखान्यात आम्ही गायकर साहेबांकडे गेलो आणि सगळ्या नळ्यांचा जवळजवळ 8 ते 10 लाख रुपये आपलं हे काम केलंय. आज दोन्ही वडे जिवंत आहे. मग आपल्याला आपल्या गावचा कार्यकर्ता, आपल्या गावचा माणूस जर आपल्या गावाच्या लोकांसाठी काम करतोय, मग त्याच्याबरोबर नाही तर राहायचं तर मग कोणाबरोबर राहायचं? त्यानंतर डॉक्टर अजित नवले साहेब इथं बसलेले. आपल्याला खालचा कॅनॉल झाल्यानंतर उंचस्तरीय कॅनॉलला पाणी पाहिजे. आपला कॅनॉल गेला गावाच्या खालून, आपलं गाव सगळं पाण्यावाचून वंचित राहिलं होतं. अजित नवले साहेब आम्ही आंदोलन सुरू केलं. एक वर्षभर आम्ही आंदोलन करायचं, जे उंचीवरची गावं राहिले त्यांना पाणी मिळालं पाहिजे. आता जर निळवंड्याला ते कॅनॉल झाले नाही, आता ही शेवटची वाडी पाणी मिळणार नाही. डॉक्टर साहेबांनी आम्ही आंदोलनाचा नारा दिला. आमच्यावर 7-8-10 केसेस दाखल झाल्या तरी सरकार काही दखल घेईना. मग आम्ही कळसला, कळस खुर्दला काम होतो, 2-5 हजार शेतकरी घेऊन गेलो. त्या ठिकाणी SRP होते, 500 SRP, हातात काठ्या, डोक्यात त्यांच्या ते हेल्मेट, कोणत्या कोणत्या वेळेस गोळीबार होईल असं सांगता येत नव्हतं. डॉक्टर साहेब आम्ही बाजूला गेलो, म्हणलं डॉक्टर साहेब आता जर अगोदरपणा केला तर आपले 4-6 शेतकरी गोळीबारमध्ये जखमी होतील, 4-6 शेतकरी दगावतील. मग आम्ही विचार केला, डॉक्टर साहेबांना म्हणलं आपण 5 जणं जाऊ, मी डॉक्टर साहेब अजून 5 जण आम्ही JCBला आडवं गेलो, आम्हाला अटक झाली. आम्ही 6 दिवस जेलमध्ये गेलो, संगमनेरच्या जेलमध्ये या उंचसरी कॅनॉलसाठी आम्ही गेलो. 6 दिवसानंतर आम्ही सुटून आलो, आम्ही परत आंदोलन सुरू केलं. मग त्यांच्या लक्षात आलं की हे थांबायला तयार नाही. त्यावेळेस सुनील तटकरे इरिगेशन मंत्री होते, त्यांनी सांगितलं, जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यांना बोलवून घ्या. त्यावेळेस आम्ही डॉक्टर साहेब आपण गेलो, मंत्रालयामध्ये बसलो. त्यावेळेस पिचड साहेबसुद्धा मंत्री होते, पिचड साहेबसुद्धा त्या बाजूला बसलेले होते. आम्ही सगळे बसल्यानंतर त्यांनी विचारलं डॉक्टर साहेब काय आहे? डॉक्टर साहेबांना आम्ही प्लॅन मानला, म्हणलं हे शक्य आहे, उंचस्तरीय कॅनॉल जर झाले तर आमची ही त्या बाजूची आणि ह्या बाजूची 8-8 गावं 10-10 गावं सुजलाम सुफलाम होतील. सुनील तटकरेंनी फक्त जो चीफ इंजिनियर बसला होता त्याला विचारलं काय म्हणतात आंदोलन करते, ते म्हणे साहेब फिजिबल आहे म्हणे, फिजिबलच म्हणले, फिजिबल. आम्ही जेवढे डॉक्टर साहेबांनी आम्ही सांगितलं की हे आंदोलन करते, हे मानतात, हे बसल का, योग्य आहे का, त्यांनी साहेब सांगितलं काहीच अडचण नाही. अहो 3 मिनिटात कॅनॉल मंजूर झाले. किती? त्या 3 मिनिटामध्ये आपले कॅनॉल मंजूर झाले. म्हणजे ती कॅनॉल मंजूर झाले आम्ही आंदोलन केल्यानंतर. नंतर 1 महिन्याने इथं मोठा मोठा सत्कार कार्यक्रम झाला. कोणचा? साहेबाचा. साहेबांनी कॅनॉल मंजूर केले. तिथं हार तुरे डॉक्टर म्हणलं आपण 6 दिवस संगमनेरच्या जेलमध्ये आपण सोडलो, आपल्यामुळं कॅनल मंजूर करून आणले, सत्कार तर भलत्यातच चालू आहे. डॉक्टर साहेब म्हणले काय हरकत नाही, घेताना सरकार त्यांना घेऊ द्या, आपल्याला काय आपण मंजूर केलेत ना, आपल्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. आणि म्हणून उंचसरी कॅनलमुळं आपलं धुमाळवाडी गाव 4 महिने आपल्याला विहिरीला प्यायला पाणी नसतं, पण या 4-5 महिने आपलं धुमाळवाडी भाऊ जगली का नाही? आणि म्हणून आपल्याला या विकासाबरोबर उभं राहायचं आहे. म्हणून मित्रांनो बोलण्यासारखं भरपूर आहे. त्या दिवशी इथं आमदार साहेब आले, त्यांनी सांगितले मी असं केलं. त्यानंतर एक राजूरचा पोपट आहे, राजूरचा विनय सावंत, तो असा मिठू मिठू बोलतो, नुसता मिठू मिठू, अख्ख्या तालुक्यात तो पोपट बोलवतोय. त्या राजूरमध्ये त्याला कोणीच विचारित नाही, तो नुसता भाड झाला आहे. असं आमदार भेटणार नाही, असं आमदार भेटणार नाही, असं काम त्यांनी केलं आहे, असं त्यांनी केलं आहे, असे 2-3च पोपट या ठिकाणी त्या ठिकाणी भाषण करून गेले. पण तुम्हाला सांगतो, तालुक्याची जनता पठार भागावर 2-3 गावामधून काढून दिलं आहे. प्रचंड कमी मतदान हे आमदारला होणार आहे. 3 नंबरला आमदार गेला आहे, तुम्हाला सांगतो. मगाशी कोणतरी सांगितलं तोंड डुकराचं अंग सोंगा काय म्हणतात ना ते, त्या पद्धतीनं कोणाला कधी वाईट बोलतो, कोणाला बी शिव्या घालतो, असा माणूस आहे. मग आपल्याला विचार करायचा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आपल्याला महाविकास आघाडी आणि या ठिकाणी आमच्या काही महिला भगिनी या ठिकाणी काही प्रचार करतात बचत गटाच्या बायांना एक महिन्यापासून 350 रुपये रोज दिले आहेत. आपल्या गावामध्ये ज्या बाया येत असतील ना पॉम्पलेट द्यायला, त्यांना 350 रुपये रोज आहे. ते आल्यावर घरात फोटो काढणार, दिवस फोटो काढले का संध्याकाळी ते फोटो जमा करायचे. किती फोटो काढले? 50 बाया, मग तुम्हाला 350 रुपये रोज घ्या. त्यामुळं माझ्या त्या महिलांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही जरी त्या 350 रुपये रोजानी काम केलं आहे, पण अमितदादांसारखा एक कार्यसम्राट आपल्याला आमदार त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आपण 20 तारखेला तुतारीवर मतदान करायचं आहे. आमचे आपल्या लाडक्या बहिणीला कुठे गेलं का लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला 1,500 दिले. TV जाहिरात चालू केली का लाडकी बहीण, लाडकी बहीण. आता यांना सत्तेवर येऊन 2.5 वर्ष झाले, तेव्हा लाडकी बहीण कुठे गेली ती? तेव्हा ती लाडकी नव्हती, ती नावडती होती. पण जसं लोकसभेला लाडक्या बहिणीनं हे भाजपन हे शिंदे भुईसपाट केले, खडबडून जागा झाले, त्यांना लक्षात आलं आता विधानसभेला आपल्याला निवडून कुणी देत नाही. आणि म्हणून फडणवीस नावाच्या एका भाजपच्या जो काय शकुनी मामा आहे, त्या शकुनी मामाने सांगितलं का महिलांना 1,500 रुपये द्या 2 महिने, निवडणूक होस्तोवर काही ना महिला भुलती नाही, 1,500 आपल्याला मतदान करतील. आणि म्हणून माझ्या बहिणीनो, माझ्या आयानो, ही फक्त निवडणुकीसाठी तुम्हाला काहीतरी त्यांना मतदान करण्यासाठी योजना राखलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार आले तर उद्धवसाहेब ठाकरेंनी सांगितलं आम्ही 3,000 रुपये देणार महिलांना, महिन्याला 3,000 रुपये देणार आहे, 3 लाख रुपये कर्जमाफी करणार आहे आणि तरुणाला रोजगार देणार आहे. त्यामुळं आपण सर्व माणसं मतदारांनी विचार केला पाहिजे. आमचे एक उमेदवार आहेत तळपाडे साहेब, त्यांनी काहीतरी बाईट दिली अमितदादा, त्यांनी सांगितलं म्हणे मच्छिंद्र धुमाळीन बांगला बांधला, मच्छिंद्र धुमाळीन मला नोकरी सोडावं लागली. मला तर खरं त्यांच्यावर बोलण्याची माझी इच्छा नाही आहे, पण आता उत्तर दिलं पाहिजे म्हणून बोलतोय. तळपाडे साहेब, तुम्ही काय आम्ही सांगितलं म्हणून नोकरी सोडली नाही, तुम्हाला या तालुक्याचा आमदार व्हायचं आहे, तुम्ही काय त्याग बीग करायला आले नाही, तुम्हाला आमदारकीवर डोळं लागलं, मी आमदार होईल म्हणून तुम्ही आले. तुम्ही 10-12 वर्ष इथं काम करतात, तुम्ही या शेतकऱ्यांसाठी, या कामगारांसाठी, तुम्ही या कष्टकऱ्यांसाठी एखादं 15 वर्षात 4 कार्यकर्ते घेऊन आंदोलन केलेलं मला दाखवा. कुठलंही काम करायचं नाही, इलेक्शन झालं पडले का गेले मुंबईला, 4.5 वर्ष मुंबईत, इलेक्शन झाले का आले, बांधा मला बाशिंगन टाका माझ्या अक्षता. त्यामुळं तुम्ही लोकांना माहीत झालेलं आहे. तेव्हा मच्छिंद्र धुमाळ आहे ना, हे माझं धुमाळवाडी गाव आहे. डॉक्टर साहेब, आमचा आजोबा तालुक्यामध्ये 1 नंबर पैशावाला होता आम्ही दादा तुकाराम सखाराम धुमाळ, इथं सगळी जुनी लोकं बसले. तालुक्यामध्ये 4 जण श्रीमंत लोक होते, त्यामध्ये तुकाराम सखारामचं धुमाळांचं रखमादादा, बरोबर आहे का? ते नाव घ्यायचं. तेव्हा तू आमच्या काही भानगडीत पडू नको भाऊ.
हे काय केलं आणि ते काय केलं. उलट आमच्या आजोबापासून आम्ही श्रीमंत होतो, आता उलट गरिबी झालो. काय आमचे सात भावाचे सात तुकडे झाले सगळं. उलट त्या काळाची आमची लई मोठी श्रीमंती होती. हां, आणि तिकडं तू सांगतो हे केलं, त्यामुळं मला आता जास्त काही त्या माणसावर बोलायचं नाही. तुझ्या प्रचाराला चार माणसं सोडून तुझ्याकडं माणूस नाही आणि चला शिवसेना वाचवायला. शिवसेनेचा अर्थ तरी माहिती का? दोन वेळा उभं केलं तर 52-52 हजार तुला मतं पाडून दिली. तो लय उजेड पडला म्हणून मिळाली नाही. या तालुक्यातील जो एकनिष्ठ शिवसैनिक आहे, आमच्यामुळं ती मतं मिळालेली. भाऊ, जरा झोपेतून उठून जरा नीट विचार कर. म्हणून आपल्याला आता जास्त वेळ झाला, मी जास्त बोललो, बोलण्यासारखं भरपूर आहे पण मी जास्त बोलत नाही. त्यामुळं धुमाळवाडीच्या सर्व ग्रामस्थांना माझी विनंती, आपल्या गावातील कोणतं डिप्यांची कामं असू, कोणत्या डिपार्टमेंटची कामं असू, हा मच्छिंद्र धुमाळ तुम्हाला खंबीर आहे. निम्या रात्रीला तुम्हाला आवाज देतात, तुमच्या कामासाठी मी येतो. माझं एक मला तुम्हाला विनंती करायची, माझी जर तुम्हाला माझी मान ताट ठेवायची असेल, या धुमाळवाडीची ज्या 23 तारखेला ज्यावेळेस पेटी उघडल आणि तुतारी तुतारीचे प्रचंड मतदान होईल, तेव्हा या धुमाळवाडीमध्ये मच्छिंद्र धुमाळाची मान ताट होईल. आणि आपण 20 तारखेला ज्यावेळेस मतदान करा, भरभरून तुतारीला मतदान करा असं आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.